में हमारे डॉक्टर मनोज जी ओस्तवाल, इनका भी पूरा पूरा सहयोग रहता है, इसीलिए वो इतना बड़ा काम कर सकते। हर्ष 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 हर्ष। समाज रत्न सीमा भाभी को क्या देना चाहिए? सेवा रत्न सीमा भाभी को क्या देना चाहिए? इसी तरह आज इस कड़ी में अपने मनोगत हमारे अशोक जी लोढ़ा मनोगत रखेंगे, उसके बाद हमारे सीमा जी ओस्तवाल अपने दो शब्द रखेंगे। अशोक जी लोढ़ा.
नमो लोये सर्वसाहुनम. इस गुरु आनंद दरबार में राष्ट्र
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
करता हूँ और यहाँ जो तपस्वी उपस्थित है उनको मैं खूब खूब खम खमत कामना करता हूँ, उनको अनुमोदना देता हूँ और मेरे शब्दों को विराम देता हूँ. जय जिनेंद्र, जय आनंद, जय महाराज.
जय आनंद, जय आनंद, इस धर्म सभा में।
आज लुक और लर्न ये पाठशाला का यहाँ पर हर रविवार को आयोजन होता है. जो भी लुक और लुक एंड लर्न का काम देखते हैं, मुझे लगता है चेतना भाभी देखते हैं और सारिका जी महार वो देखते हैं. तो मैं विनती करता हूँ श्री संघ की ओर से कि उनके जो जरूरतमंद विद्यार्थियों के लिए शैक्षणिक साहित्य बड़ा कार्य पिछले दस सालों से वो कर रहे हैं. हम भी बहुत से कार्यक्रम में उनके उपस्थित रहे हैं. एक अथक प्रयास और उन, उन, उनके माध्यम से हमारे बीड जिले जैसे जो कि मागास जिला जिनको बोला जाता है, ऐसे उन्होंने एक मानस बना लिया. उनके बारे में अभी बहुत से उपक्रमों के बारे में हमारे उज्ज्वल भाव ने उनको हमारे आपके सामने बात रखी है. उनके शिवन क्लास के होंगे या कंप्यूटर क्लास होंगे, मेहंदी क्लास होंगे, ऐसे अनेक क्लास के माध्यम से उन्होंने महिलाओं को एक सुविधा उपलब्ध करके दी और उनको एक स्वावलंबी जीवन जीने के लिए वहाँ पे उन्होंने एक प्लेटफॉर्म खड़ा करके उनको मदद की है. ऐसे हमारे सीमा जी को अनेक पुरस्कारों से भी सम्मानित किया है. समाज रत्न है, समाज भूषण, ऐसे महा आ, मुझे लगता है पूना की कोई नहीं, चालीस गांव की या नासिक की संस्था ने पिछले दो साल पहले उनको पिछले साल आ, समाज रत्न पुरस्कार से उन्होंने उनको सम्मानित किया है.
आणि जे मोठे आहेत त्यांना माझा नमस्कार. त्याच पद्धतीने आता आज इथं जे विद्यार्थी बालमित्र आलेले आहेत आणि विशेष करून त्यांना इथं आणण्याचं सुजाता सावंत आहे किंवा असे जे वेगवेगळे जे प्रतिनिधी आहेत त्यांचे मी आभार मानते की आज त्यांनी सगळ्या मुलांना.
इथं उपस्थित केलेला आहे आणि ते आणण्याची मेहनत त्यांनी घेतलेली आहे.
बोले पंच परमेष्ठी भगवान की. एक साथ बोलेंगे, एक साथ मथे वंदन, एक साथ, एक साथ.
आनंद. सात दिवसाचे उपवास हा फक्त आणि फक्त गुरु भगवंताचा आशीर्वाद आहे. जैन भगवत जैनमध्ये उपवास हा मोक्षाचा मार्ग म्हणून, तप हे मोक्षाचा मार्ग म्हणून संबोधलं जातं. आणि माझे बन बंधू ज्यांनी जैन भगवती दीक्षा घेतली आहे, आनंद गुरूंच्या कृपेने माझी ही तपस्या एकदम सुव्यवस्थित आणि सुरळीत पार पडली. मनी ध्यानी नसतानाही हे तप पूर्ण होईल असं मला वाटलं नव्हतं, पण गुरु भगवंताच्या आशीर्वादाने हे तप पूर्ण झालं. आणि मी या माध्यमातून सगळ्यांना एकच सांगू इच्छिते की तप करा, त्याग करा आणि आपल्या आत्म्याला सद्गतीमध्ये पोचवण्यासाठी प्रयत्न सुरू करा. आत्म्याला सद्गती देण्यासाठी तप, त्याग, तपश्चर्या हेच सगळ्यात मोठं साधन आहे. जय हिंद, जय जिनेंद्र. अक्षय ऋषीजी महाराज साहेब, अमृत ऋषीजी महाराज साहेब, गुरुदेव हे सगळे देव भगवंत यांच्या चरणी माझा नमस्कार, कोटी कोटी वंदन, प्रणाम.
आज उद्याच्याला आनंद ऋषीजी महाराज साहेबची जन्मजयंती आहे आणि त्याच्या निमित्ताने आज आपण हा चार तारखेला कार्यक्रम घेतला. आता तुम्ही म्हणताल चार तारखेला का घेतला, तर आमच्या गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाचं नाव जे आहे ते आनंद ऋषीजीच्या आनंद ऋषीजीच्या नावावर ठेवलेलं आहे. आपण जे गुरु आहेत आमचे, आणि त्या निमित्ताने आज आपण चार तारखेला जे मुलांना शालेय साहित्य वाटप केलेलं आहे, जवळपास चारशे विद्यार्थ्यांना आज आपण इथं शालेय साहित्य वाटप केलेलं आहे. त्याच्यात वह्या, पेन, पेन्सिल अशा पद्धतीने आपण वाटप केलेलं आहे. आणि परत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना आपण नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. आणि हा गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाचा मागच्या दहा वर्षापासूनचा उपक्रम आहे आणि या वर्षी जवळपास सत्तर हजार वह्यांचं वाटप चालू आहे आपलं. आणि त्यामध्ये अजून वीस हजार पेन, वीस हजार पेन्सिल आणि वीस हजार शॉर्पनर अशा पद्धतीने गुरु आनंद महिला प्रतिष्ठान हे वाटप करत आहे. आणि गुरु महाराजाची प्रेरणा होती की आनंद ऋषीजी महाराज साहेबची जन्मजयंती आहे पाच तारखेला आणि त्या अनुषंगाने आपण काहीतरी उपक्रम घेतला पाहिजे, म्हणून आज आपण हा इथे जैन भवनमध्ये गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आपण हा उपक्रम घेतलेला आहे.
भगवान महावीराने जे संदेश दिलेला आहे जैन धर्मियासाठी, जियो और जीने दो, या माध्यमातून आणि दरवर्षी चातुर्मासच्या माध्यमातून गुरु साधू संत चातुर्मासासाठी गावोगावी स्थिरावलेले जातात. या चार महिन्यामध्ये भगवान महावीरांच्या वाणीचा प्रसार आणि प्रचार या ठिकाणी केला जातो. खरं तर भगवान महावीराची शिकवण आहे मानवता हीच खरी शिकवण आणि हेच खरा धर्म या ठिकाणी सांगितलेला आहे. या चार महिन्यामध्ये ज्ञान, दर्शन, तप आणि चारित्र्य या चार गोष्टीवर भर दिला जातो आणि या माध्यमातून मोक्षप्राप्तीचा मार्ग दाखवलेला आहे. त्यामुळे संपूर्ण जैन समाज या चार महिन्यामध्ये जास्तीत जास्त धर्म आराधना करण्यासाठी प्रयत्नशील असतो आणि या माध्यमातून आपल्या जीवनाला सार्थक करण्यासाठी प्रयत्न करत असतो. या बीड शहरामध्ये दरवर्षी चातुर्मास होतो. याही वर्षी स राष्ट्रसंत आचार्य सम्राट आनंद ऋषी महाराज साहेब यांचे शिष्य परमपूज्य अक्षय ऋषी महाराज साहेब, परमपूज्य अमृत ऋषी महाराज साहेब अधिठाणा चार यांचा चातुर्मास या बीड शहरामध्ये चालू आहे. आज पंधरा दिवस या ठिकाणी संपूर्ण झाले. अजून साडेतीन महिने या चातुर्मासला अवधी आहे. या चार साडेचार महिन्याच्या या चातुर्मासाच्या काळामध्ये सर्व समाज बांधव सकाळी प्रार्थना, सकाळ साडेआठ ते साडेनऊपर्यंत प्रवचन, दुपारी स्वाध्याय, महिलांना त्या ठिकाणी प्रशिक्षण, विविध प्रश्न मंच अशा माध्यमातून धर्माचा प्रसार आणि प्रचार आणि एक लहान मुलांना एक पाठशाळेच्या माध्यमातून या ठिकाणी धार्मिक शिक्षण देण्याचं काम या चातुर्मासच्या काळात होतं. आणि निश्चित आपल्या भारतीय संस्कृती जी काही कृषीप्रधान आणि ऋषीप्रधान प्रधान संस्कृती आहे यामध्ये ऋषींचा सुद्धा खूप मोठा स सहभाग आणि सहयोग या भारतीय संस्कृती घडवण्यामध्ये आहे आणि ते टिकवण्यामध्ये आहे. त्यामुळं निश्चित हा चातुर्माससुद्धा या ठिकाणी धर्मसंस्कार आणि राष्ट्रसंस्कार करण्यासाठी या ठिकाणी चालू आहे असं मी म्हणेन.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.